Hey guys, welcome back to Pranav Biradar Vlogs आणि राम राम सगळ्याला. तर आज आता वाजलेत सकाळचे एक हां सहा वाजले तर आणि शेताकडं आलो मामासोबत. ते आंब्याचे झाडाचे आंबे ते पडले असतील म्हणून आलो मी. आणि मामा इथं चालू केलेत पाणी, तर दाखवतो मग. चला तर पुढे. हो का, मामा उसाला पाणी लावायला लागले थोडं. हाय विहिरीत जमा झाली ती. आणि हे ऊस बघा काल म्हणलेला हो का. हो का, दुसऱ्याच्या बागेत येऊन आंबे चोराला. हो का, प्युअर केशर आहे. आपल्या आंब्याचे पाड झालं नाही तर म्हणून न्यायला आला. जेवढे काल ते वारं आलं तर ते वाऱ्यामुळं पडले तेवढेच आहे. तर बघू अजून किती होते तर. चला तर एवढे चोरून आणले ते का. आणि इथं बी हो का, खायला सोडले तर हे कसं नाच लागले ह्यांना गपचूप खाऊच वाटत नाही. हो का, हो का, हो. आणि तिकडं म्हैस लांब जाऊन खायले. तिकडले आंबे आणलो होतो आणि गाई त्यांना चाराय सोडलो होतो. आणि आता मामानं म्हणले जा आपल्या आंब्याकडे जाऊन ये म्हणले, पाडं बिडं पडले असले तर बघ म्हणून. पण पाडं तेन तर काही नाही, तर हिरवे आंबे पडलेत थोडे बहुत पडले तर लय काही नाही. आणि ह्या वर्षी जास्त करून तर झाडायला आंबेच लागले नाहीत. लागलेत कलमीला तेन, पण अजून पाडं तेन तर नाहीत व्हायला. तर आणि एक गोष्ट म्हणलं तर आता आतापासून म्हणजे कालपासून डेली ब्लॉगिंग आता आपली चालू होणार आहे. आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आणि गाईज, मी आजोळा आलं का आंब्याचे ते झाडं पहिल्यापासूनच आहे इथं मामाच्या इथं. आणि आजोळा आलं तेन की शेताकडं आलं की आंब्याच्या तेन झाडावर चढायचं. तवा खेळा मी मारलेला अजून माझ्या लक्षात आहे, तुम्हाला दाखवतो ते अजून आहे तर बॅक कॅमेरा करून दाखवतो. ही आहे बघा खेळा लहानपणी असताना, म्हणजे मी कमीत कमी उगा पाचवी सहावीला असताना ते मारलेलं आहे. एवढं मस्त वाटते. आणि हो काय हीच फाटी ते नाही त्याच्यावर जाऊन झोका ते खेळायचं, असं पहिलंची मजा जी राहते ना ती लईच वेगळी राहते. आजच असंच आलं की शेताकडं पहिल्याची आठवण आली की मस्त वाटते. तर चला तर मग. तर काय जे का इथं मांजरीचं पिलू सापडले हो का. आद्याला कुत्रं आवडलंय हो का, आणि घेऊ का म्हणाले. आवडले का? घे घे रे, चांगला आहे. ती पलीकडलं बघ नाही तर.
नाही छान आहे.
आज बी पेटवणं चालू आहे बघा. काल वरल्या वावरातलं झालं तर आता हे कल्ल्या.